तलाठी भरती परीक्षा पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडली आहे. जुन्या परीक्षेत नापास झालेले काही उमेदवार आताच्या परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केलाय. तसंच काही उमेदवारांवर गुन्हे दाखल झाले आहेत. असे उमेदवारही परीक्षेत पास झाल्याचा आरोपही स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केला. त्यामुळे तलाठी भरती पुन्हा एकदा वादामध्ये सापडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान तलाठी भरती घोटाळ्यावरनं आमदार सत्यजित तांबेंनी जोरदार टीका केली आहे. नवनवीन तंत्रज्ञान आणून सरकार नोकर भरतीच्या परीक्षा घेतल्या जात आहेत, मात्र तरीही घोटाळे थांबत नसतील तर याबद्दल कठोर कायदा आणायला हवा अशी मागणी सत्यजित तांबेंनी केली.
आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी तलाठी भरती परीक्षेचा निकाल लागला आणि हा निकाल लागत असताना अशा धक्कादायक गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत की एखाद्या मुलाला, एखाद्या परीक्षार्थीला दहाच दिवसापूर्वी झालेल्या दुसऱ्या परीक्षेमध्ये तो फेल होतो आणि या तलाठीच्या परीक्षेमध्ये तो राज्यामध्ये टॉपर होतो. काही लोकांना तर दोनशे मार्काच्या पेपरमध्ये दोनशे चौदा मार्क पडलेले दिसून आलेले आहेत आणि त्यामुळे या विरुद्ध या परीक्षांमध्ये पेपर फुटी असेल किंवा असे जे घोटाळे असतील याबाबत कठोर कायदा राज्यामध्ये झाला पाहिजे अशी मी मागणी करतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.